नाही, म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. आता नवीन शेतकऱ्यासाठी अंदाज येतो. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आज 25 तारखे, 25 जून, 26, 27, 25 जूनला फक्त पूर्व विदर्भाकडे आज पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मग तो पाऊस मराठवाडा म्हणजे उर्वरित महाराष्ट्रात भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यात सर्व शेतकऱ्याला एक परत सांगू इच्छितो, आता पाऊस कधी येणार आहे? तर राज्यामध्ये आता 28 जून, 29 आणि 30 तारखेला राज्यात पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर जळगाव, संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्राकडे तसेच कोकणपट्टीकडे हा पाऊस जास्त असणार आहे. म्हणजे 27, 28 जूनचा पाऊस हा जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा तसेच परभणी, जळगाव, जालना, बीड, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर कोकणपट्टी ह्या भागामध्ये जवळपास 27, 28, 29 जूनचा पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.